काल नागपंचमी झाली. आता जेवणा खावणात स्वयंपाकामध्ये जास्त वेळ जातो, त्यामुळे कुठे बाहेर पडणं झालेलं नाही. काही कामानिमित्त मी माहेरी आलेली आहे, त्यामुळे आईशी गप्पा किंवा घरातलं काम काही आवरता आवरता दिवस कसा गेला तो कळालाच नाही. वारुळाला जाऊन आलो, महादेवाला जाऊन आलो, त्यामुळे अगदी दिवस म्हणजे आमचा असा कधी गेला झटपट तर ते कळालं नाही. पण आज मात्र थोडंसं काम कमी पण झालेलं होतं आणि बाहेर असा आपल्या स्पीकरचा आवाज येत होता, तर बाहेर काय चाललं आहे हे बघायला म्हटलं दिवसभर आम्ही थोडंसं इकडं तिकडं केलं आणि संध्याकाळचं जेवण झाल्यानंतर शतपावली करायला आम्ही म्हणून बाहेर पडलो, मी आणि आई. तर थोडंसं बाहेर गेल्यानंतर स्पीकरचा आवाज येतो, त्या बाजूला आपण चला जाऊन पाहू म्हणून तिकडे गेलो. आता तिथे गेल्यानंतर पाहतोय तर अगदी आपल्या मैत्रिणी म्हणजे सगळा महिला वर्ग झोके खेळत होता किंवा आपली मुलं घेऊन हे जे पाळणे लागलेले होते तिथे अगदी जत्रेचं स्वरूप आलेलं होतं. वेगवेगळे प्रकारचे पाळणे आलेले होते. पाण्यामध्ये अगदी त्यामध्ये होडी टाईप मुलं होडी खेळत होते, नंतर जंप मारत होते. आता त्याला काय काय म्हणतात हे आपल्याला आता काही माहीत नाही, पण अगदी मुलं छान अशी एन्जॉय करत होते. आता ते बघण्यासाठी थोडंसं आम्ही पुढे गेलो आणि थोडा वेळ बसलो पण अगदी त्यांच्याकडे छान असं बघत बसलो. तर त्यांच्याकडे बघून आपणसुद्धा अगदी लहान झाल्यासारखं वाटत होतं. तर आपण पण लहान असताना अशीच मजासुद्धा केलेली आहे. पण हे आता खूप वेगवेगळ्या प्रकारचे पाळणे निघालेत. आपल्या वेळेसची मजा अजून वेगळी होती आणि आत्ताचे पण मुलांची ही जी खेळणे आहेत त्याच्यात खूप फरक होता. तर ते पाहत बसले, अगदी मस्त मुलं छान अशी एन्जॉय करत होती. काही काही ठिकाणी उड्या मारत होती, काही वर जाऊन पुन्हा घसरत खाली येत होती. ही गाड्यांवर बसलेली मुलं होती. बघा अगदी मस्त खुश झालेली होती ही मुलं. आता मुलांचे पालक म्हणजे आई वडील मुलांना घेऊन आलेली होती, काही मुलं एकटीच आलेली होती, काही आजोबा आजींबरोबर आलेली होती. तर मस्त असा हा माहोल बघण्यात इतकं छान वाटलं. अगदी दिवसभराचा कामाचा शीण भाग अगदी उतरल्यासारखा वाटला. आता हे सगळं आम्ही बघत बसलो, मी आणि आई. आता इतर तिथे पाहिल्यानंतर वाटलं की थोडासा झोकासुद्धा खेळावा, कारण बऱ्याचशा मैत्रिणी झोका पण खेळत होत्या. काल नागपंचमीनिमित्त झोका खेळायला एवढा मिळाला नाही, तर आज आपण आता चला खेळू म्हटलं. तर थोडा वेळ हे बघत बसलो. नंतर कळालं की तिथे गेमसुद्धा घेणार आहेत महिलांचे. म्हटलं चला बसावं, कारण आपण आता खेळण्यात काही एक्सपर्ट नाही, पण चला सगळ्यांबरोबर थोडेसे आपण मजा पण घेऊया. तर संगीत खुर्ची सुरू झाल्यानंतर मग मी त्यामध्ये भाग घेतला. तर बऱ्याच अशा महिला होत्या की त्या पण अगदी उत्साही होत्या. तर त्यातही मला पण अगदी आनंद वाटला, तर मी पण भाग घेतला. तर आईकडे मी मोबाईल दिला शूटिंगसाठी, तर जसं जमेल तसं तू शूटिंग कर. आणि मग मी भाग घेतला आणि बराच वेळ संगीत खुर्चीमध्ये टिकून राहिली बरं का.
तर अगदी 3 ते 4 महिला राहिल्यानंतर मग मला नंतर खुर्ची मात्र मिळाली नाही, म्हणजेच संगीत खुर्चीतून मी त्यावेळेस बाहेर पडले. तर जवळपास बराच वेळ मी ही संगीत खुर्ची खेळले. तर मलाच वाटलं नाही की मी इतक्या वेळ कशी टिकून राहिले, कारण बरेच आपली काही प्रॅक्टिस नसते, बरेच दिवस आपण खेळ खेळलेलं नसतो. पण अगदी अगदी सगळे खेळायला लागल्यानंतर आपल्यालासुद्धा कधीतरी वाटतंच की चला त्यांच्याबरोबर आपण खेळावं म्हणून. तर अगदी दिवसभर कंटाळलेलो जरी असलो तरी अगदी कामाचा शेणभाग जातो. अगदी महिला वर्गामध्ये आपण आता छान अशा गप्पा मारल्या किंवा त्यांच्याबरोबर खेळलो, तर म्हणून मग मी त्यात भाग घेतला होता. तर बघा, अगदी बराच वेळ मला खुर्ची मिळाली, पण नंतर शेवट शेवट 3 ते 4 महिला राहिल्यानंतर मला शेवट मात्र खुर्ची मिळाली नाही, म्हणजेच याच्यातून मी बाहेर पडले. तर आता ह्या संगीत खुर्चीचा गेम झाल्यानंतर कळालं की नंतर तळ्यात मळ्यात अशी ही गेम आहे. आता त्याच्यातसुद्धा मग मी सगळ्यांबरोबर मी पण भाग घेतला. तर आपल्याला आता उड्या मारायची सवय राहिलेली नसते, तरीसुद्धा म्हटलं चला जमतंय का पाहावं. तर सगळ्यांबरोबर मी हा तळ्यात मळ्यात हा सुद्धा खेळ खेळला. तर त्यातसुद्धा मी अगदी बराच वेळ टिकून राहिले. तर मलाच वाटत नव्हतं की मला जमेल की नाही, पण छान जमलं. तर तिथेसुद्धा अगदी 3 ते 4 महिला राहिल्यानंतर मात्र माझे तळ्यात मळ्यात जेव्हा सांगितलं त्यावेळेस माझी उडी चुकली. तर जेव्हा तळ्यात सांगितलं तर मी मळ्यात उडी मारली. तर त्यानंतर मग मी बाहेर पडले. तर आता असे छान असं एन्जॉय झाल्यानंतर थोड्या वेळ मग तिथे आम्ही बघत बसलो, इतर पण महिलांचे गेम जे होते ते पाहत बसलो. नंतर मात्र खूप उशीर होत चालला होता, बराच वेळ झालेला होता. मग आम्ही तळ्यात मळ्यात हा गेम झाल्यानंतर मग मी एका साईडला काही मैत्रिणी झोका खेळत होत्या, तिथे झोकासुद्धा बांधलेला होता. काही लहान मुली खेळत होत्या, काही महिला खेळत होत्या. मग मी नंतर झोक्याच्या बाजूला गेले आणि मग थोडेसे झोका खेळले आणि नंतर मात्र खूप उशीर व्हायला लागला. मग आम्ही मात्र घरी आलो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर अशी झाली ही नागपंचमीचा आपला सण साजरा. आवडला असेल तुम्हाला तर मला कमेंट करून पण सांगा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.